kudal malvan मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांचा 17 मार्चला वाढदिवस आहे आणि वाढदिवसाचं औचित्य साधून Sindhudurg जिल्हा शिवसेना malvan बोर्डिंग ग्राउंड येथे दिनांक 16 मार्च सायंकाळी 6 वाजता भव्य दिव्य वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त पुण्यातील शिवायन हे शिवरायांवर आधारित महानाट्य सुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. या वाढदिवसाला निलेशजी राणे यांना शुभेच्छा देण्यासाठी आमचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय माजी मंत्री विद्यमान खासदार राणे साहेब असतील, आमचे पक्षाचे प्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब सुद्धा असतील, पालकमंत्री नितेश राणे साहेब असतील, केसरकर साहेब असतील, आमचे उद्योगमंत्री उदय सामंत असतील, भैया सामंत असतील, तसेच महायुतीचे सर्वच पदाधिकारी या वाढदिवसाला उपस्थित राहतील. या सर्वांच्या उपस्थितीत सन्माननीय निलेशजी राणे यांचा वाढदिवस भव्य दिव्य करण्याचं शिवसेना जिल्हा शिवसेनेने ठरवलेलं आहे. त्यासाठी आज malvan तालुक्यामध्ये सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. बैठकीमध्ये वाढदिवसाचं नियोजन सुद्धा करण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये अधिवेशन चालू असल्यामुळे 17 तारीखला सोमवार हा वार येत असून आणि तो अधिवेशनाचा दिवस असल्याने सन्माननीय निलेशजी राणे यांनी आपल्यावरती मतदारांनी जी जबाबदारी सोपवलेली आहे की सभागृहामध्ये आपला जरी वाढदिवस असला तरी सभागृहामधल्या कामकाजामध्ये आपण अनुपस्थित राहणं हे त्यांना योग्य न वाटल्याने त्यांनी रविवारी 16 तारीखला सुट्टीच्या दिवशी हा वाढदिवस आम्हाला सांगितलं, तुम्ही साजरा करा. म्हणजे मी सोमवारी माझ्या अधिवेशनाच्या कामकाजामध्ये मी सक्रिय राहून या मतदारसंघातले जे प्रश्न असतील ते मी सभागृहासमोर मला मांडता येतील, सभागृहामध्ये काय कामकाज चाललंय हे पाहता येईल, त्याच्यात लक्ष ठेवता येईल. असा एक चांगला आमदार आम्ही निवडून दिलाय तर आम्हाला सार्थ अभिमान सुद्धा वाटतो की एकंदरीत जे आज निलेशजी अधिवेशनामध्ये जे काम करतायत, जे प्रश्न मांडतायत, ते प्रश्न आपण बघितलं सोशल मीडियावरती जेव्हा आम्ही बघतो तेव्हा आम्हालाच काय तर सर्वसामान्य kudal malvan किंवा सिंधुदुर्गातल्या सर्व जनतेला आज अभिमान वाटतोय की आम्ही योग्य निर्णय घेऊन योग्य मतदान केलं आणि या सिंधुदुर्गाला, या kudal मालवणला दिशा देणारा आमदार आम्ही आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवला. या वाढदिवसाचं औचित्य साधून 17 तारीखला malvan तालुक्यामध्ये विविध ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये सुद्धा कार्यक्रम ठेवलेले आहेत. kudal तालुक्यामध्ये सुद्धा पूर्ण तालुक्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये कार्यक्रम ठेवलेले आहेत. sindhudurg जिल्ह्यामध्ये सुद्धा 17 तारीखला स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते वाढदिवसाचा औचित्य साधून कार्यक्रम करणार आहेत. त्यामुळे असा भव्य दिव्य वाढदिवस निलेशजी राणे यांचा हा 17 तारीखचा या जिल्ह्यामध्ये संपन्न होणार आहे. आणि मला खात्री आहे की आतापर्यंत जे वाढदिवस झाले त्या वाढदिवसाचा आगळा वेगळा वाढदिवस हा निलेशजींचा या मालवणमध्ये संपन्न होईल. कारण निलेशजींनी जे विधिमंडळात जे आज काम करतायत ते काम पाहून सर्वसामान्य जनता किंवा प्रत्येक स्तरातील व्यक्ती, सन्माननीय व्यक्ती आज निलेश साहेबांचं कौतुक करतायत. त्यामुळे वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या लाडक्या आमदाराला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने जनता सुद्धा या उत्सव म्हणून या उत्सवाला सहभागी होतील अशी माझी स्वतःची खात्री आहे. त्यामुळे आपण पत्रकारांनी सुद्धा आमच्या या वाढदिवसाच्या जो आम्ही जो करतोय, साजरा करतोय, त्यात आपले सुद्धा आशीर्वाद या वाढदिवसाच्या मागे साजरा होण्यामागे आपले पण आहेत. आणि हे महानाट्य जे आपण ठेवतोय शिवाजी महाराजांवरती आधारित, हा भव्य दिव्य कार्यक्रम आहे. जवळजवळ 200 जणांचा हा कार्यक्रम आहे. या महानाट्यामध्ये 200 कलाकार सहभागी होतील.
आणि हा महानाट्याचा प्रयोग आपल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, आपल्या भगिनींना इथे पाहता यावा म्हणून त्यांना सुद्धा या महानाट्याचा प्रयोग पाहण्यासाठी आम्ही आवर्जून त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी आणणार आहोत. कारण हा भव्य दिव्य कार्यक्रम ग्रामीण भागातल्या जनतेला, मतदारांना असा पाहायला मिळत नाही, तो त्यांना तो पाहायला मिळावा यासाठी सुद्धा आमच्या सर्वच गावातील कार्यकर्ते, पदाधिकारी हे प्रयत्नशील राहून अन्य वेळी आम्ही त्यांना सभेला उपस्थित करतो, मिटिंगला उपस्थित करतो. पण आज काय राजकारण इलेक्शन नाही आहे, परंतु सर्व या चांगला कार्यक्रम बघण्यासाठी सुद्धा आम्ही त्याच याने आम्ही या सगळ्या आपल्या माता भगिनींना या ठिकाणी आम्ही आणणार आहोत, त्यांना आम्ही हा कार्यक्रम दाखवणार आहोत. आणि वाढदिवसाचं औचित्य साधून एक रुग्णसेवेसाठी रुग्णवाहिका सुद्धा त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. तसं जवळजवळ या मतदारसंघातील जवळजवळ 350 ते 400 शैक्षणिक संस्थेना, शाळेंना, जिल्हा परिषदच्या ज्या शाळेमध्ये 50 पेक्षा जास्त पटसंख्या आहे अशा शाळेंना मेडिकल किट सुद्धा या निमित्ताने आपण देणार आहोत. असे वेगवेगळे कार्यक्रम वाढदिवसाचं औचित्य साधून Sindhudurg शिवसेना जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी घेतलेले आहेत आणि हा वाढदिवस या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीत एक भव्य दिव्य होईल.